नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अस्तरचा प्रिन्स कट ब्लाऊज आणि तो पण कप्स लावून डिझाईनसोबत अगदी सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी साईज आहे 30, त्याचा चौथा भाग 7.5, त्यात 2 इंच मिळून 2.5 इंच मिळून आपण 10 इंचाची घडी या ठिकाणी घेत आहोत. म्हणजे 30 इंच छातीला आपण 10ची घडी घ्यायची आणि या ठिकाणी उरलेला कपडा कट करायचा आहे. उंची 12.5 आहे, 1 इंच मिळून 13.5 आणि पुढील 14.5. कपडा पलटी करायचा आहे. शोल्डर आहे 2.25 5.25 इंच, मोंढा आहे या ठिकाणी 5.25 इंचाचा. त्यानंतर 2-2 इंचावर खुणा करून चौकोनपासून अर्धा, अर्ध्याच्या पुढे पाऊण मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पुढील गळा या ठिकाणी घेतलेला आहे 6.5 इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोलाकार देऊन घ्यायचा आहे. मध्यावरती या ठिकाणी आपण घेतलेला आहे 3 इंच, त्याच्यानंतर खाली 2.5, तुम्ही 3.5 पण घेऊ शकता, वरती 1.5 आणि प्रिन्स कटचा आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. म्हणजे 3 3.5 तुम्ही मध्यवर्ती घेऊ शकता. पुन्हा 2.25 पाठीमागची गळा रुंदी, मागचा गळा आहे 9.5 इंचाचा, तुम्ही 10चा पण घेऊ शकता. चौकोन करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला मटका गळ्याचा जो आकार आहे तो द्यायचा आहे 3 इंच. त्यानंतर खाली आपल्या गळ्याचा आकार आखून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कपडा पलटी करायचा आहे. आता आपल्याला काय करायचं, पहिला आकार कट केला, त्यानंतर गळ्याचाही आकार या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. मधोमध शोल्डर कट करून पार्ट बाजूला करून दुसरा पहिला मोंड्याचा आकार पुढच्या बाजूचा कट करून गळ्याच्या मध्यावरती कट करायचा आहे. त्यानंतर मागील भाग पण या ठिकाणी लगेच कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला मटका गळा दिसेल. त्यानंतर बाही कटिंग करायची. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, चौथा भाग छातीचा 7.5, पण आपण इथे घेत आहोत 8 इंच. बाही उंची आहे 10, त्यामध्ये 1 इंच म्हणून 11, 2.5 इंच आपण कमी करत आहोत म्हणजे 8.5 इंच. तिरकी लाईन द्यायची. त्यानंतर 2 इंच इथे खूण करून मध्यावरती 0.75 इंच फुगीर आकार बाहीचा देऊन घ्यायचा आहे. दंडघेर किती आहे 4.5, त्याच्या पुढे 2 इंच आणि तिरकी लाईन देऊन घ्यायची. तर अशा पद्धतीने आपली बाही कटिंग होते. पहिला आकार सोबत कट करायचा आहे, त्यानंतर बाही खोलायची आणि तिरका आकार 2 पदरावरती कट करून घ्यायचा आहे. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये हा ब्लाऊज होतोय अगदी झटपट. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अस्तरचा ब्लाऊज कमी वेळेत कसा शिवायचा ते तुम्ही बघू शकता. इथे आपल्याला डबल अस्तर लागणार आहे पुढील पार्टसाठी, कारण या ठिकाणी आपण लावत आहोत कप्स. जेव्हा तुमच्याकडे अस्तरचा ब्लाऊज पीस असेल, तुम्हाला कप्स लावायचे असेल तर डबल अस्तर तुम्हाला या ठिकाणी वापरायचं असतं. आता कटिंग करूया कपड्यावरती.
जो बाहीचा भाग आहे तो आता आपण या ठिकाणी ठेवून अगोदर तो 1 नंबरला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशीच पद्धत शिलाईची पण खूप सोपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन, त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर या ठिकाणी बाही कटिंग झालेली आहे. आता आपण बघत आहोत मागील भाग. जेव्हा मागील भाग तुम्ही कट करशाल तेव्हा बंद बाजूकडूनच मागील भाग आपला आला पाहिजे. अशा पद्धतीने आपण हा कट करायचा आहे. जेवढा पार्ट आहे ना तेवढाच आपण या ठिकाणी कट केलेला आहे, थोडा पण वाढव नाही केलेला, कारण मग नंतर परत तो आपल्याला कट करत बसावा लागतो. परफेक्ट मापासोबत 30 साईज, 30 साईज 28 ते 30 साईज तुम्ही ही पद्धत वापरू शकता, म्हणजे हेच माप तुम्ही वापरू शकता 28 ते 30. कटिंग झाली. कप्स आपण या ठिकाणी 32 नंबरचा घेतलेला आहे, 30साठी थोडा वाढव घेतला. बाही जोडण्यासाठी सुईचा कपडा खाली, त्यावरती अस्तरचा कपडा आणि या ठिकाणी आपण शिलाई देऊन पूर्ण आतमध्ये कपडा घेऊन पूर्ण प्लेन करून वरच्या बाजूला शिलाई दिली. त्यानंतर वरतीही शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने बाही कटिंग आपली झालेली आहे. दुसरी बाही बघूया. या ठिकाणी सेम त्याच पद्धतीने दुसरी बाही पण आपण शिवून घेतली. मागचा भाग खाली ब्लाऊज पीसचा कपडा सुईचा आहे, त्यानंतर त्यावरती अस्तरचा कपडा आणि या ठिकाणी आपण गळ्यानुसार शिलाई दिलेली आहे. तर शिलाई देत असताना कमी कमी अंतरावरती शिलाई द्या, म्हणजे जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित येतो. त्यानंतर तिरकी कातर, पुन्हा थोडासा कपडा या ठिकाणी आपल्याला कट करून घ्यायचा आहे. समोर आपल्याला अस्तर घेऊन त्यावरती द्यायची आहे दाबटीप. तर ही दाबटीप आपण अशासाठी देतो, इथे कॅनव्हास पेपर पायपिंग गोट लावायची गरज येत नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये आपला हा गळा तयार होतो आणि वेळही कमी लागतो. कमी वेळेत बनणारा हा गळा आहे आणि कमी वेळेत ब्लाऊज कसा शिवायचा ते तुम्ही बघू शकता. पूर्णपणे अस्तर आतमध्ये घेऊन प्लेन करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला या ठिकाणी द्यायची आहे शिलाई. व्यवस्थित खालचा कपडा चेक करायचा आहे, प्लेन करून आपण त्यावरती शिलाई देऊन घ्यायची. त्यानंतर आपल्याला लगेच साईडच्या बाजूलाही लगेच शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण साईडला शिलाई करून घ्यायची. झटपट होणारा हा जो गळा आहे तो तयार झालेला आहे. अवघ्या बघा 2-3 मिनिटांमध्ये तुम्ही हा ब्लाऊज म्हणजे जो मागचा भाग आहे गळा तो तुम्ही शिवू शकता. साईडचा थोडं थोडं वाढव झालेला कपडा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर दोन्ही बाजूला आपण गळ्यापासून 3 बोटाचं अंतर ठेवून सरळ लाईन करून 3-3 इंचाचे टक्स घ्यायचे दोन्ही बाजूला. नाही समजलं 3 बोटं तर 2 इंच मोजायचं आणि टक्स द्यायचे. आता फक्त काय केलं, पट्टी वरती करून तिथे आपण शिलाई केली. पण ही पट्टी कशी आहे, बंदवाली आहे. डबल शिलाई देऊया, म्हणजे कमरपट्टी पण लावायची इथे गरज नाही, तेवढा वेळ पण आपल्या या ठिकाणी वाचला जातो, फिनिशिंग पण छान येते. फक्त काठाच्या यालाच हा प्रयोग करा, सिल्क याला नका करू कारण तो तिरका होऊन जातो. इथे लेसचा वापर करायचा आहे आपल्याला, लेस लावणार आहोत आपण या ठिकाणी. थोडीशी चमकणारी लेस आहे, गोल्डनमध्ये छान दिसते. तुम्हाला जर प्लेन ठेवायचं असेल तर तुम्ही प्लेन पण ठेवू शकता आणि लेस वापरायची तर तुम्हाला आवडेल ती लेस तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी गळा तयार करून घेतलाय. बघू शकता किती मस्त गळा या ठिकाणी तयार झालाय. आता पुढील भाग बघूया. अस्तर आणि कपडा एकमेकाला या ठिकाणी आपल्याला शिलाई करून घ्यायचा आहे. शिलाई करून घेतला आणि त्यावरती आपल्याला जो अस्तरचा कपडा होता कट केलेला तो ठेवून प्रिन्स कटचा आकार कट करून घेतलाय. आता प्रत्येक पार्टला आपण या ठिकाणी शिलाई करून घ्यायची. तर जोडायची कशी बघा, उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची 0.75 इंच, मधोमध अर्धा इंच आणि खाली पण आपल्याला घ्यायचं आहे 0.75 इंच. अशा अंतरावर आपण शिलाई गोल राऊंडमध्ये करायची आहे. त्यानंतर त्यावरती आपण देणार आहोत दाबटीप. फिनिशिंगसाठी छान दिसते ही दाबटीप, तुम्ही देऊ शकता. आता बघा मुंड्याचा आकार पुन्हा मी थोडासा 0.75 इंचाने खोल करून घेतला, म्हणजे शोल्डर उतरत नाही, मुंड्याला कुठेही फुगा येत नाही. डावी बाजू म्हटली की खालची बाजू पकडायची, सेम त्याच पद्धतीमध्ये या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. डबल शिलाई घेऊ शकता किंवा मग लगेच त्यावरती तुम्ही दाबटीप ह्या पद्धतीने देऊ शकता. आता मुंड्याचा आकार लगेच 0.75 इंचाने खोल करून घ्यायचा आहे. खालचा थोडासा नॉर्मल सरळ करून घेतला. आता कप्स कशी लावायचे ते बघूया. अस्तर जोडून घेतले सेम त्याच पद्धतीने. 4 बोटं ठेवा, या पद्धतीने 4 बोटं ठेवा आणि लगेच खुणा करून घ्या. इथे पण सेम त्याच पद्धतीने करायची. दुसरी बाजू इथे प्रेस केले खाली आणि शिलाई करून घेतली. 1-1 इंचाचं अंतर असू द्या, काच जी गळ्याची आपण कट केलेली बाजू आहे तिथे 1-1 इंचाचं अंतर असू द्या. त्यावरती फक्त कपडा ठेवला आहे आणि या ठिकाणी आपण शिलाई करून घेतली प्लेनमध्ये. बघू शकता तुम्ही कप्स लावले की नाही लावले तेही समजत नाही आणि छान असा हा कप्स आपल्या या ठिकाणी होतो तयार. बघा, बघू शकता तुम्ही. आता या ठिकाणी सरळ पट्टी मी 4 इंचाची घेतली, तुम्ही 3 इंचाची पण घेऊ शकता. जिथे प्रिन्स कट शिवला तिथे चून घेतली आणि दाबटीप देऊन आतल्या बाजूला क्रॉसमध्ये शिलाई घेतली. दोन्ही बाजू सेम ह्याच पद्धतीने तयार करायचे आहे. पुन्हा बघा सुईच्या बाजूने घेतली, प्रिन्स कट जिथे आहे तिथे अर्धा इंचाची चून घेतली, त्यानंतर तिरकी कातर समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप आणि फक्त क्रॉसमध्ये या ठिकाणी शिलाई दिली.
दोन्ही बाजू चेक करायच्या आहे गळ्याच्या बरोबर आहे की नाही. या ठिकाणी व्हीची पट्टी तयार करायची, मग अस्तरचीच पट्टी मी गळ्याची जेवढा भाग निघाला तेवढा घेतलाय, एकसारखा कट करून खाली दुमडलं आणि शिलाईवरच ही पट्टी आणली. व्हीचे आकार या ठिकाणी 6 देणार आहे मी जवळजवळ अंतरावरती. ही आहे आपली उजव्या बाजूची व्हीची पट्टी, खूप सोपी आहे, तुम्ही ट्राय करून बघा. त्यानंतर डाव्या बाजूची म्हटलं की लगेच सुईचा कपडा ठेवायचा आहे. खालच्या बाजूला दुमडलं, साधारणतः 1.5 इंचाची मी पट्टी काढली, दुमडून शिलाई दापटीप, पुन्हा थोडंसं दुमडलं आणि 0.75 इंचाच्या अंतरावरती या ठिकाणी शिलाई करून घेतली. समोरासमोर ठेवूया. आता इथे पायपिंग करायची आहे, तर पायपिंग करताना तिरका कपडा घ्यायचा आहे आणि एकदम सैलमध्ये आपण ही पट्टी लावायची, म्हणजे गळ्याचा जो आकार आहे ना तो गोल येतो, तिरका होत नाही. म्हणून काय करायचं आहे, तिरक्यामध्ये पट्टी काढायची आहे आपल्याला पायपिंगसाठी आणि ती डबल करून शिलाई आणि एकदम सैलमध्ये लावून घ्यायची. त्यानंतर आपण जी पाठीमागच्या गळ्याला लेस लावली होती तीच लेस आपण पुढील भागाला पण दोन्ही बाजूला लावणार आहोत. तुम्ही डबल ची पण शेजारी शेजारी घेऊ शकता. शोल्डर जोडूया, खाली सुईचा भाग, त्यावरती उजव्या बाजूचा उलटा भाग ठेवून अर्ध्या इंचाच्या अंतरावरती शिलाई, दुसरी बाजू पण सेम त्याच पद्धतीने. दोन्ही बाजूचे शोल्डर आपण या पद्धतीने जोडून घ्यायचे आहे. त्यानंतर बाही जोडायची आहे. चेक करूया मुंड्याचा जो भाग आहे तो इथे नॉर्मल थोडा मी खोल करून घेतला आहे बघा. इथे मागचा भाग खूप वरती नाही कट करायचा आहे, जागेवरच आपल्याला हा आकार जो आहे तो खोल करून घ्यायचा आहे. आता खोल जो भाग आहे तो घेतला पुढील. आता खोल भाग म्हणजे बाहीचा पुढील, फुगीर म्हणजे मागील, तसाच जोडायचा आहे तो. खाली सुईचा कपडा आहे त्यावरती बाहीचा उलट्या भागाचा कपडा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी ही बाही दोन्ही बाजूने सेम ह्याच पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूची झाली आहे. आता फिटिंग बघूया. 24 कमर आहे तर 12 इंच, 12, पुढे 6-6 इंच आणि इथे 7.5 इंच, 30 म्हटल्यावर 7.5 इंच, 7.5 6. आता सुईच्या बाजूने आपण शिलाई करणार आहोत. त्यानंतर उरलेला कपडा कट करायचा आहे.
आता आतल्या बाजूला आपल्याला कपडा पुन्हा सुईच्या बाजूनी जी शिलाई मारली ती कपड्याच्या बाजूने आपण घेतली होती. आता आतल्या बाजूने आपण मेन फिटिंग बघणार आहोत. दंडघेर 4.5, इथे 5.25. अशा पद्धतीने खुणा करून आपण ही शिलाई मार्जिनसाठी 3 ते 4 शिलाई आपण शेजारी शेजारी देऊ शकतो. तर बघू शकता ही फिटिंग किती सुंदर या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. परफेक्ट मापासोबत आहे, 30 साईज. नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी टॉप शिलाई क्लासवरती अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. या ठिकाणी मी घेतलेला आहे मोठावाला चौकोन, त्याचा केला आहे त्रिकोण आणि त्यावरती एक लेस या ठिकाणी मी लावलेली आहे. आता मधोमध ही नाडी मी घेतलेली आहे आणि त्रिकोणमध्ये या ठिकाणी मी शिलाई करून थोडासा कपडा साईडचा कट करून सुईच्या भागाला हा कपडा पुन्हा घेतला आहे. मस्त छान असं फुल तयार झालं आहे. लटकन लावायची पण गरज नाही, तुम्ही विकत घ्यायची पण गरज नाही. घरच्या घरी तुम्ही छान असे फुलं बनवून आपल्या ब्लाऊजचं लुक वाढवू शकता. तर दोन्ही बाजूचे फुलं आपल्याला लटकन ह्याच पद्धतीने तयार करायचे आहे. जोडताना ते कसे जोडायचे तुम्ही बघू शकता. आता शोल्डरपासून 2.5 इंचावर अंतर घ्या, दोन्ही बाजूला खुणा करा, एकदम मागे पुढे करत पॅकमध्ये ही शिलाई करायची आहे, म्हणजे जेणेकरून ही जी नाडी आहे ना ती निसटली नाही पाहिजे. अशा पद्धतीने हा परफेक्ट ब्लाऊज आपला तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. कमी साईजचा एकदम परफेक्ट मापासोबत आपला ब्लाऊज आहे. 28 आणि 30साठी तुम्ही ट्राय करू शकता.